हॅलो हाय फ्रेंड्स, कसेच सर्व? मस्त ना? तर आज खूप दिवसांनी मी ब्लॉग करायला घेतलेला आहे आणि मिष्टी बघा बाहेर नखं लावतीये. पुढे ना तर मिष्टीने नखं चिटकवलीत बघा. आणि आज आहे आमच्या मंदिरामध्ये कार्यक्रम आहे तर संध्याकाळी. आणि आज मी दुपारच्या जेवणासाठी बनवतीये छोले भटुरे. तर सकाळी सगळ्यांचं नाश्ता झालेला आहे आणि आता मी भाजीच्या दुकानातून छोले आणलेले आहेत. हे वीस रुपयाला पॅकेट भेटतं. तर आता आज मी छोल्याची भाजी बनवणार आहे, छोले आणि भटुरे बनवणार आहे. तर आधी मी हे छोले कुकरला लावून घेते आणि त्यानंतर मग भटुरेचं पीठ मळून घेते. आणि हे आहेत तांदळाचे पापड आहेत वाफेवर बनवलेले, तर हे बनवून घेतलेले आहेत. तर हे डब्यामध्ये भरायचे, सुकलेले आहेत. तर आता मी कुकरला छोले लावून घेते. आधी स्वच्छ धुवून घेते पाण्यामध्ये. तर आता इथे मी भटुऱ्यासाठी मैदा चाळून घेते आणि कुकरच्या शिट्ट्या पण होत आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि हे तेल आणि हे दोन चमचे दही. आता हे पीठ मी मिक्स करून घेते. खाली कपडा घेतलाय. तर आता हे भटुऱ्याचं पीठ मळून झालेलं आहे, तर मी झाकून ठेवते थोड्या वेळासाठी. आणि छोलेसाठी आता मी मसाला तयार करायला घेते. तर आता मी भाजी बनवायला घेते. सर्वात आधी तेल घालून, तेल छान असं गरम झालेलं आहे, तर खडा मसाला टाकायचा.
त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा, बाकीचा हा कांदा मिक्सरमध्ये वाटून घेते. त्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतला. हे आहे आलं लसूण पेस्ट, तर त्याच्यात टाकते आणि आता मी मिक्सर करून घेते. तर मिक्सर करून झाला आणि हे बघा इथं कांद्याला सुद्धा ब्राऊन रंग आलेला आहे. तर यात हा मी मसाला टाकते. तर हे आहेत सर्व खडे मसाले आहेत. हा गरम मसाला घरी बनवलेला, ही लाल तिखट ही पण घरी बनवलेली आहे, हळद, मीठ आणि जिरापूड आणि धनेपूड. तर मी हे असं चांगलं तेल सुटेपर्यंत परतणार आहे मसाला. तर इथे भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे, भाजीला नाही मसाल्याला. तर त्यात मी छोले टाकले. तुम्हाला हवे असेल तर थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर इथे छोलेची भाजी उकळतीये, तोपर्यंत मी बनवणार आहे आमरस. तर आता मी इथं आंबे घेतले आणि त्यांची मी आमरस बनवणार आहे. तर इथे छोलेची भाजी झालेली आहे एकदम मस्त अशी तयार. आणि आता मिक्सर करायला चालली आहे. तर इथे मी भांड्यामध्ये टाकली साखर, तर हा झाला आहे आमरस तयार. ह्याच्यात मी पाणी नाही टाकलं आणि दूधही नाही टाकलं, तर जसं खाताना ज्याला लागेल तसं ते घेतील. हे बघा, एकदम जाडसर असा आमरस झालेला आहे. तर आता मी करायला घेतलेत भटुरे आणि हे वाफेवरचे पापड आहेत.
मी टाकते.
तर मिष्टीला हे खायचं, तर ते आधी मी तळून घेते.
थांब, मी टाकते.
नको ते भाजून सर मागे उडून अंगावर.
वाव, माल फेवरेट. लगेच एक मिनिटामध्ये तळलं.
हात लावू नको, गरम. तर भटुरे करायला काय पिशवी फाटली आहे शंभू.
पिशवी पिशवी.
तर शंभूची चालली आहे मस्ती. आणि शंभू काय करतोय, बाथरूममध्ये गेलाय आणि पिशवीमध्ये पाणी भरून फुगे खेळतोय. शंभू पिशवी फाटली आहे. मिष्टी मिष्टी सोड त्याला.
पिशवी
शंभू पिशवी फाटली, खालून पाणी गळतंय, पाणी गळतंय खालून, पिशवी फाटली.
थांब थांब
दुसरी आण, थांब शंभू, दुसरी पिशवी आण, दुसरी दुसरी पिशवी आण. ही नको, फाटली.
थांब.
दुसरी
फाटली ही, ही फेकून टाक, फेकून टाक.
दुसरी पिशवी आण,
आ! दुसरी आण, दुसरी दुसरी.
दुसरी आण, दुसरी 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 आण. ही नको, फाटली आहे.
थांब. पाणी नको रे पा.
बो हे दुसरी पिशवी. मिष्टी नको त्यात पाणी भरू, पाणी वाया जाते.
दोन मिनिट.
मिष्टी
बाबा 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 दे दे दे.
ऐकत नाहीत मुलं अजिबात. मिष्टी पाणी नको ना नाश करू बाळा.
तिथं पकडले बाबा. हा किती थांब.
मिष्टी सर, आणि दारात पाणी करू नका दोघं पण.
पाणी प प प हाय.
ऐकत नाहीत दोघं पण. <laughs> शंभू ऐकत नाही मम्मीचं आणि मिष्टी पण ऐकत नाही, दोघंही ऐकत नाहीत.
बाबा ते थांब रे.
शंभू झालं का? शंभू बस.
माझं झालं. पाणी.
आता काय करणार ते पाण्याचं? काय करायचं? पाणी नाश करायचं का?
कुठे चालला आता? अख्ख्या घरात पाणी पडणार आता. कसं चाललंय उन्हात. पाय भाजतायत, पाय पाय भाजतायत ना, पाय पाय भाजतायत.
एक बोट पडला.
झालं, फोडले फुगे. बस आता नाही, आता पिशवी नाही देणार मी. पडेल दोघं पण उन्हात. पडशी पडशी पाय भाजतायत ना. चला तुम्हाला खाऊ देते दोघांना, चला चालूच आहे. मिष्टी, ए मिष्टी, या, तुला जेवायचंय ना. एकदम मस्त असं फुगलाय भटुरा. ओ बाळा, नको पाणी नको काढूस आता. मिष्टी हे बघ,
हा, इतकी मोठी नाही सांगितलेली.
एवढीच मोठी असते भटुरे.
हा
भाजलं ना, ये इकडे, मी ठेवते.
मम्मा.
बस इथे. भाजल भाजल.
तर सर्वांसाठीच मी जेवायला आता भटुरे बनवते. तर भटुरे बघा एकदम छान असे मस्त टम्म फुगलेले आहेत. तर मी गरमागरम सगळ्यांना करून देते. तर आता सासू सासरे जेवायला बसलेत, मिष्टीचं जेवण झालेलं आहे. तर मी बनवलेले आमरस आणि भटुरे, छोले आणि हे तांदळाचे पापड. तर असं हे आमचं आज दुपारचं जेवण आहे. तर भटुरे बघा किती छान झालेले आहेत, मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मस्त असे भटुरे तयार झालेले आहेत. आणि हे आहे छोलेची भाजी. तर या तुम्ही सुद्धा आमच्यासोबत जेवायला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि ही रेसिपी भटुरेची कशी वाटली ते न विसरता नक्की सांगा. तर दुपारचं जेवण झालं, त्यानंतर मी घरातलं सर्व साफसफाई करून घेतली. आणि हे बघा आता मी आली वरती, कारण की आज आहे मंदिरामध्ये कार्यक्रम. तर मला आवरायचे, साडी घालायची. तर मी तर साडी चॉईस करायला आली, कोणती साडी घालू. तर ह्या माझ्याकडे एवढ्याच साड्या आहेत. तर आता यातली मी एखादी साडी घालणार आहे, बघू आता. तर हा आहे माझा फायनल लुक आणि आता मी तयार झालेले आहे. तर एकदम साधाच असा मेकअप केलेला आहे मी आणि ही साडी आवडली मला, त्यामुळे मी आज ही साडी घातलेली आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की माझा आजचा लुक कसा दिसतोय. मंदिरात कार्यक्रम चालू आहे. मग मंदिरातून आलाय आणि हे चंदन लावलेलं आहे. बघू डोळ्यात जाईल, थांब थांब डोळ्यात जाईल, थांब थांब बघू. हा खाली लावलं मंदिरात. थांब इथे पापण्याला लावलं, पापण्याला लावलं.
लिपस्टिक लावली.
थांब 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 थांब, हे काढू दे, पापणे लागा. छान दिसतो शंभू.
पप्पा मम्मी आम्ही काय लावलं?
काय लावलं मंदिरातून?
मंदिरात लावून आलो.
कोणी लावलं?
काकानी.
छान.
बाय, आता आम्ही चालले.
जाव मंदिरात, जाव मंदिरात जाऊन बसा.
बाय बाय.